नमस्कार, परत एकदा आपल्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज गुरुवारी तीस तारखेला गाडी आलेली. तुम्हाला हा व्हिडिओ दुसऱ्या दिवशी पाहायला भेटेल, कारण बघा आता आज सकाळी साडेसहा सहा वाजता गाडी आपली सिल्लोड तालुक्यामध्ये उतरलेली आहे. तर जवळजवळ दोनशे तीनशे बोकडांची गाडी भरलेली होती. काही बोकड विक्री झालेली सकाळी साडेसात आठ वाजता. तर अशा प्रकारे सिल्लोड तालुक्यामध्ये क्वालिटी येत असते मित्रांनो. तुम्हाला जे दिलेले नंबर आहे त्यावर कॉल करा आणि त्या दिवशी प्रत्येक गुरुवारी येत असते. तुम्हाला जर समजा कोणकोणत्या जातीचे बोकड लागतात तर नक्कीच तुम्ही कॉल करून माहिती देऊ शकता. त्यानुसार तुम्हाला बोकड राजस्थानहून इथं तुम्हाला सिल्लोड तालुक्यामध्ये उपलब्ध करून दिले जाते. काय होतं मित्रांनो, बघा आपल्याला बाहेर जाणं खूप खर्च असतो, काही काही तर ठिकाणी फसवणूकसुद्धा होते बरं का. आणि आपलं सिल्लोड तालुक्यात पूर्ण छत्रपती संभाजीनगर, जुनं औरंगाबाद, काय आता बऱ्याचशा लोकांना संभाजीनगर लक्षात येत नाही, त्यामुळे आपण जुनं औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर सिल्लोड तालुक्यात, मेन सिल्लोड तालुक्यामध्ये आपली दर गुरुवारी गाडी येत असते व्यापाऱ्याची. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता आज गुरुवारच्या दिवशी कोणती क्वालिटी आलेली आहे आज. आणि जर समजा तुम्हाला सोजत, कोटा किंवा तोतापरी, जमनापरी, गुजरी जे जे जातीचे बोकड लागतात किंवा किती महिन्याचे लागतात, किती किलो वजनाचे लागतात ते सुद्धा तुम्ही कॉल करून सांगू शकता. त्यानुसार तुम्हाला बोकडे भेटून जातील मित्रांनो. किलोप्रमाणे म्हटलं तर किलोप्रमाणे, नगाप्रमाणे म्हटलं तर नगाप्रमाणे. तर तुम्ही व्यापाऱ्याशी कॉल करून नक्कीच चर्चा करू शकता. आणि बघा व्हिडिओमध्ये पाहिजे तसं सगळं क्लिअर दिसत नसतं. स्वतःच्या नजरेने जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष ते याल आणि स्वतः बघाल तेव्हा तुम्हाला लगेच लक्षात येईल क्वालिटी काय ते असते सिल्लोड तालुक्यामध्ये. सिल्लोड बघा अशा प्रकारे क्वालिटी येत असते
मित्रांनो. तुम्ही सौदा वगैरे काय करायचं कॉलवर सुद्धा करू शकता किंवा टोकन घेऊ शकता. टोकन तुम्हाला जर दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास बोकडांचं जर टोकन घ्यायचं असेल तर तसं पण बोकड घेऊ शकता मित्रांनो. तर ही एकमेव क्वालिटी आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये येत असते. तीस किलो, पस्तीस किलो, चाळीस किलो वजनापर्यंतचे सुद्धा बोकड या गाडीमध्ये येत असतात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेलच आणि बोकडसुद्धा आवडेल, क्वालिटी आवडेलच. काय होतं बघा मित्रांनो, आता गाडीतून उतरल्या उतरल्या बोकड उपाशी असतात, त्यामुळं खूप खराब दिसतात, तेज नसतं. पण मग एकदा तुम्ही एक तासभर चरू द्या तर बघा अशी क्वालिटी बनून जाते. कारण खूप हजार हजार पाच सात हजार किलोमीटर, बाराशे किलोमीटर प्रवास असतो, त्यामुळं गाडीत कंटिन्यू चोवीस तास अठ्ठेचाळीस घंटे कंटिन्यू गाडीत असतात. त्यामुळं थोडेफार त्यांचे पोट खूप हे झालेले असतात, हाडं हाडं दिसतात. पण मग एकदा त्यांचं एक चराले चरले दोन एक दोन तास पाणी आराम केला की एकदम क्वालिटी, जबरदस्त क्वालिटी बनून जाते मित्रांनो. तर एक काम करायचं, गाडी जेव्हा येते किंवा आठ तुम्ही सकाळी समजा गुरुवारी दहा वाजेच्या आत कधी आले ना तर तुम्हाला एक नंबर क्वालिटी भेटून जाते. काय होतं बघा, आपण जर उशीर आलो ना, एक नंबर माल, चांगला चांगला माल सकाळी सकाळी फ्- चालला जातो. जे जे लवकर येईल त्याचा फायदा असतो, जे उशीर येईल त्याला थोडं आपल्याला परत मग वाटतं हलके बोकड हलके, त्यामुळं आपण नाराज होतो. त्यापेक्षा तुम्ही कॉल करून बुकिंग करू शकता, टोकन घेऊ शकता. नक्कीच त्यामध्ये सुद्धा फायदा होतो तुमचा मित्रांनो. अ, तुम्हाला वीस पंचवीस बोकड, दहा बोकड घ्यायचे तर नक्कीच टोकन घेऊ शकता किंवा बुकिंगसुद्धा करू शकता. तर तुम्ही प्रत्यक्षात या, भेटा, अ, चर्चा करा, एकदा क्वालिटी तुमच्या नजरेने बघा. काय एवढं अंतर नाही आपल्या सिल्लोड तालुक्याचं मित्रांनो. तर नक्कीच तुम्हाला योग्य भाव, योग्य क्वालिटी आणि विश्वास या दोन गोष्टी बघायला भेटतील. तर पुढच्या गुरुवारी नक्कीच या.